काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, बविआ, RPI secular गट, PRP व मित्रपक्ष आघाडीचे लोकप्रिय उमेदवार सुरेश टावरे यांच्या प्रचारार्थ हॉटेल निसर्ग गार्डन वासींद येथे माजी मंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. सदर मेळाव्यास काँग्रेसचे मुझफ्फर हुसेन, काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष सुभाष कानडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दशरथ तिवरे, आमदार पांडुरंग बरोरा, माजी आमदार गोटीराम पवार, महापौर जावेद दळवी, ठाणे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुभाष पवार, महादेव चौगुले, माजी जिल्हा परिषद सदस्य इरफान भुरे, RPI Khobragade गटाचे राजाराम खरात तसेच सर्व फंटल जिल्हाध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक उपस्थित होते. या मेळाव्याला भिवंडी लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, बविआ व मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली.
असेल असं माझं मत. देशातल्या विविध राज्यांमध्ये आघाड्या झाल्या. आघाडी वर्सेस युती, NDA versus UPA, परंतु शेवटी थर्ड फोर्स हा जो शब्द आहे तो देशातल्या विविध प्रांतामध्ये त्या ठिकाणी तो रुजणार आहे. मी अतिशय विश्वासाने सांगतो, या ठिकाणी एनडीएचं म्हणजे मोदी साहेबांचं सरकार येत नाही. अबकी बार मोदीची हद्दपार. प्रश्न असा की जेव्हा जनसामान्यांचा जरा मोबाईलवर नजर टाका, त्यावेळी तुम्ही नजर टाका. 2014 साली देशामध्ये जे वातावरण निर्माण झालं त्या वातावरणाची पार्श्वभूमी ही अमेरिकन प्रेसिडेंटच्या निवडणुकीशी फार मिळती जुळती. तुम्ही सांगाल का काय धोंडीची निवडणूक आहे नाही तर अमेरिकेला कुठे घेऊन चालले, तर ते सांगणं गरजेचं.
ज्या लोकांना इंटरनॅशनल news बघतात, नॅशनल news बघतात किंवा प्रादेशिक news बघतात, हिंदी, इंग्लिश, मराठी, त्याच्यामध्ये त्या कालखंडामध्ये हिलरी क्लिंटन म्हणजे बिल क्लिंटन यांची पत्नी ही डोनाल्ड ट्रम्पच्या विरुद्ध उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभी होती. डोनाल्ड ट्रम्प हा अमेरिकेमधला श्रीमंतांपैकी एक, म्हणजे आपल्या काळामध्ये टाटा, बिर्ला, अंबानी आणि आता अडाणी विकायला काही हरकत नाही. अडाणी आता टाटा आलाय, अडाणी काय फार जुना नाही. तसा हा डोनाल्ड ट्रम्प, या डोनाल्ड ट्रम्पच्या नावानं जगातील मोठमोठ्या शहरामध्ये ट्रम्प टावर त्या ठिकाणी उभे आहेत. आपल्या मुंबईमध्ये वरळीमध्ये लोढाच्या पार्टनरशिपमध्ये ट्रम्प टावर बऱ्याच मधल्याचा एक पुरा झाला. तर निश्चितपणे मला कल्पना नाही तो कंप्लीट केला ओसीडी मला माहित, परंतु जगाच्या पाठीवरचे जे श्रीमंत लोक आहेत त्याच्यामध्ये अमेरिकेचा सर्वे सर्वा व्लादिमीर पुतीनचं सुद्धा नाव घेऊन गेलो का अंधार आपोआपच पडतो. काही लोकांना म्हणतात की आम्ही उजेड घेऊन आलो, म्हणजे आम्ही अंधार हटवला. कशाला अंधार हटवला बोलतो? आम्ही सुरेश टावरेला विजयी केला एवढं बघा, म्हणजे काम संपलं. कोणाला हरवलं बोलायची गरज नाही. मला वाटतं की अजून परत कोणाच्या बॅटऱ्या जर डिस्चार्ज असतील तर स्पेशल पाठवून द्या, पक्क्या चार्ज करून पाठवतो. काय बोलतो मी? नकारात्मक नाही, सकारात्मक भावनेतून लोकांच्यासाठी आपण आजवर काम केले असतील, लोकांशी प्रेम संबंध अशा प्रकारचे भावबंधासाठी निर्माण केले असेल, ही शक्ती आपल्या सर्वांच्या यशाकरता आपण वापरावी. सुरेश टावरेंना 23 मेला त्या ठिकाणी अरे 23 ला पहिल्यांदा उजेड लागला ना, 23 मेची वार्ता करतो, पण मधल्या काळामध्ये परत काँग्रेसचे काही नेते येतील, प्रियंका गांधी वगैरे काय भिवंडीमध्ये काय रोड शो वगैरे करण्याची शक्यता आहे. आणि आपल्या सगळ्यात म्हणजे मी इथं कुठल्या कुठल्या ठिकाणी म्हणजे ग्रामीणला सिटीमध्ये आपल्याला मिटिंग घ्यायची कुठे भिवंडीमध्ये, परंतु या ठिकाणी तुम्ही सगळ्या मिटिंग घेतल्या असं मी समजत होतो, का नाही घेतल्या? ही पहिलीच आहे, बाजूला पहिलीच आहे. मग आता प्रत्येक सगळ्यात काँग्रेस, राष्ट्रवादी, कुठे बहुजन विकास आघाडी, स्वाभिमानी पक्ष वगैरे ते जे RPI S गट A to Z RPI म्हणजे एक हे फक्त आदम साहेबांचा कट होता कुठला, आणि मग बाळासाहेबचा बी पण कट करून टाका. हे ए बी सोडून दुसरे सी पासून ते सगळे गट आपले आपलेच गट आहेत. त्या सगळ्या गटांचं सगळ्यांचं ऑर्गनायझेशन करा. सगळ्यांच्या सर्व धर्म जात पंथाच्या वर्णाच्या लोकांना समानता मिळण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी एक एल्गार पुकारला, तो एल्गार अबाधित करण्याकरता सर्वांनी कामाला लागावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक योजना त्यांनी या भागामध्ये राबवलेली आहे. आपल्याला कल्पना आहे की गेली 5 वर्ष काय आश्वासन, 2014ला असं वाटलं होतं की मोदी या भारतामध्ये एक रामराज्य निर्माण करतील, मोदी रामराज्य निर्माण करतील. झालं काय? देश इतका बेचिराख करून टाकला या दोघांनी, या अमित शहाने आणि या मोदी. आज आम्हाला लाज वाटते की तुम्ही गुगलवर गेला, तुमचं फेकू कोण हे असं जर नुसतं तुम्ही जर टाईप केलं तर या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हा फेकू, अशी तुम्हाला आम्हाला लाज वाटायला पाहिजे. इतका नालायक, इतका फेकूचंद पंतप्रधान या जगात, या देशामध्ये कोणी कधीच पाहिला नाही. एवढ्या बंधन आपल्या लाज सुद्धा वाटत नाही. मागे 2014ला हा माणूस काय बोलतोय, कधी कधी आपण याच्यात बघतो की अमुक अमुक ही क्लिप अमुक अमुक हा बोललेला आहे आणि परत आता त्याला दाखवलं तर हसतो तो. मी नव्हेच. इतका नालायक, इतका निरगट्ट पंतप्रधान हे आपल्याला वाटला. लोकांनी त्याला निवडून दिला. काय काय सांगितलं, मी ते आमच्या भगिनींना सगळ्यांना सांगेन की जर तुमच्याकडे येणार भाजपचे लोक, आम्हाला मत द्या म्हणून सांगायला. 2014ला त्याच भाजपच्या लोकांनी काही जिल्ह्यामध्ये आपल्या काँग्रेसच्या उमेदवारांना मनाई केली होती. काही महिलांनी लाटणं दाखवलं होतं.
मनापासून चांगला आणि आपण जोरदारपणाने कामाला या ठिकाणी लागा. वातावरण अतिशय चांगलं आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, शेका पक्ष या ठिकाणी आरपीआय कवाडे गट आणि स्वाभिमानी संघटना ही सगळे पक्ष एकत्र या ठिकाणी आलेले आहेत. विशेषतः मनसेने तुम्हाला सुद्धा आपल्याला पाठिंबा निश्चितपणाने दिलाय. कालची सभा तुमची त्या ठिकाणी निश्चितपणाने आपण सगळ्यांनी टीव्ही पाहिली असेल. डायरेक्ट त्यांनी उमेदवार उभे नसले गेले, आपल्याला डायरेक्ट पाठिंबा जाहीर नसेल केला तर त्यांनी स्पष्टपणाने सांगितलेलं आहे की कुठल्या प्रमाणे हिटलरशाही वागणाऱ्या नरेंद्र मोदीला आणि अमित शहाला तुम्ही घालवलंच पाहिजे आणि त्याच्यासाठी मी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा त्या ठिकाणी करणार आहे. आणि दौरा करत असताना याचा फायदा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला झाला तरी हरकत नाही, किंबहुना काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार या देशात आलं तरी मला काही हरकत नाही. कुठल्या परिस्थितीत मोदी, अमित शहा या हिटलरशाहीच्या लोकांना दूर केलं पाहिजे.
आहे. जेव्हापासून मोदी सरकार आला, भाजप सरकार आला, त्याबद्दल आपले नेत्यांनी इथे सांगितलेलं आहे आणि पुढेही सांगणार आहेत आपले वरिष्ठ नेते, परंतु मी ते काही जास्ती सांगत नाही. परंतु आपल्या भिवंडी लोकसभेच्या बाबतीत सांगेल, जरी मी खासदार नव्हतो 5 वर्ष, परंतु जिल्हा अध्यक्ष गेली 2.5 वर्ष काँग्रेस पक्षाचा आहे. त्या माध्यमातून पूर्ण भिवंडी लोकसभा मी फिरत आहे. मी एक एवढं सांगेल तर मी सर्व जनतेच्या, भिवंडी लोकसभेच्या जनतेच्या संपर्कात मी राहिलेलो आहे. त्याचे एक उदाहरण सांगेल, कारण आमची जनसंघर्ष यात्रा भिवंडीमध्ये समापन झालं होतं, त्यावेळेला आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी सांगितलं की आम्ही 6.5 महिन्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जी जनसंघर्ष यात्रा काढली ती 6,500 किलोमीटर आम्ही प्रवास केला 6 महिन्यामध्ये. परंतु मी आणखी सांगू इच्छितो का 2.5 वर्षामध्ये मी फक्त भिवंडी लोकसभेमध्ये 90,000 किलोमीटर फिरलेला आहे. कोणी जाऊन माझ्या इनोव्हा गाडीचं तुम्ही मीटर बघू शकता आणि ती गाडी फक्त भिवंडी लोकसभेमध्ये मी फिरवलेली आहे. फॅमिलीच्या बरोबर कुठे जायचं असेल तर त्याच्यासाठी दुसरी गाडी असेल. म्हणजे मी पूर्ण 2.5 वर्ष झाले या भिवंडी लोकसभेमध्ये फिरत आहे आणि आताही फिरत आहे. तर त्यामध्ये मी एक गोष्ट आवर्जून पाहिली, ती म्हणजे विद्यमान खासदारांबद्दल खूप नाराजगी आहे. एवढी नाराजगी आहे का बरेचसे आमदार खासदार पूर्वी होऊन गेले आणि विद्यमान खासदार असतानाही कोणावरही एवढी नाराजगी नसेल तेवढी आजच्या लोकसभाचे आपले खासदार यांच्यावरती नाराजगी आहे. माझ्या मते बरेचसे इतरही कारण असतील, परंतु एक आणखी कारण असू शकतो असं मला वाटतं. तर 2009 2014 पर्यंत या भिवंडी लोकसभेचा नेतृत्व मी केलं. माझे काम करण्याची कार्यपद्धती आणि आताचे विद्यमान खासदार यांच्या कार्यपद्धतीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुम्ही माझ्याकडे कोणतेही काम घेऊन आले असतील 2009 ते 2014 पर्यंत, तर तुम्हाला कधी माझ्या ऑफिसमध्ये म्हणा किंवा घरामध्ये बाहेर थांबावं लागत नव्हतं. तासन तास माझी वाट पाहण्याची वेळ तुमच्यावर कधी आली नसेल. मी या भिवंडी लोकसभेमध्ये कधी कोणाकडे पावती पुस्तक पाठवलं नाही, मी कधी कोणता ठेका घेतला नाही किंवा मी कोणता कॉन्ट्रॅक्टर नाही आणि यापुढेही नसणार. त्या विरुद्ध सर्व काही गोष्टी आहेत. मी कधी कोणत्याही गावामध्ये भांडण लावण्याचा मी कधी प्रयत्न केला नाही आणि केलाही नाही आणि याच्या पुढेही कधी करणार नाही. माझी नेहमी ही इच्छा असायची का प्रत्येकाने चांगलं प्रेमाने आणि एकोपाने राहावं, हीच माझी इच्छा असायची. मी खासदार असल्यावेळी मला बरेचसे फोन यायचे, तर आमचं भांडण झालेलं आहे, पोलीस स्टेशनमध्ये फोन करा आणि जरा सांगा. मी पोलीस स्टेशनमध्ये फोन करायचो आणि PI सांगायचो दोन्ही पक्षांना एकत्र बसवा आणि ते भांडण त्यांचं मिटवा. जर मिटत नसेल तर तुम्ही तुमच्या कायद्याप्रमाणे जे काय ते करा. परंतु मी कधी त्या PI हे नाही सांगितलं तर तुम्ही याला आतमध्ये टाका आणि त्याला बाहेर काढा, हे मी कधीच सांगितलं नाही. आणि त्या विरुद्ध आता सर्व काय सुरू आहे. तर मला निश्चित तुमच्यावरती संपूर्ण विश्वास आहे तर तुम्ही येणाऱ्या 29 तारखेला 29 एप्रिलला भरघोस मताने मला निवडून देणार. ज्या वेळेला तुम्ही मतदारांकडे हे मत मागण्यासाठी जाणार तर तुम्ही सुरेश टावरेला मतदान करा, पंजाला मतदान करा, शरद पवार साहेबांसाठी मतदान करा, राहुलजी गांधी साहेबांसाठी मतदान करा, तर तो सामान्य मतदाराच्या मनामध्ये ही गोष्ट येणार तर हे आम्हाला येऊन सांगतात तर पंजाला मतदान करा. प्रत्येकाची वेळ आमदार खासदारांसाठी काम पडतो असं नाही, परंतु क्वचित कोणावर तरी वेळ येते तर आमदार खासदाराकडे जावं लागतोय. तर त्यावेळेला त्या मतदाराला तुम्ही माझ्या वतीने आश्वासन द्या तर जर तुम्ही सुरेश टावरेंना मतदान दिलं, भरघोस मताने निवडून आणलं आणि तुमचं कोणतं काम असलं, आम्ही असलो नसलो, आमची भेट झाली नाही तरी तुम्ही डायरेक्ट सुरेश टावरेंकडे गेले तर तुम्हाला तोच मान सन्मान मिळणार जो आम्ही असताना मिळणार. याचं तुम्ही माझ्याकडे.
पूर्ण आश्वासन द्या आणि असं मी यापुढे निवडून आलो तर कधी आता जो आहे जो पूर्वी होतो आणि निवडून आल्यानंतरही माझ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही. मी सामान्य आहे, सामान्य माणसांसाठीच राहणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरेश टावरेला भिवंडीमधून 1,80,000 मतं देऊ हे आपल्याला गवाही देतो. आणि तिथनं सुरेश टावरे 80 ते 90 हजार मताची लीड घेऊन पुढे येतील आणि पुढे भिवंडी ग्रामीण, कल्याण पश्चिम, शहापूर आणि मुरबाड हे चार मतदारक्षेत्रातले आपले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. सर्वांनी गेले 5 वर्ष अनुभवले. 5 वर्ष काय झालं, काय गेला, काय आम्हाला आश्वासनं देण्यात आले, काय आमच्या बरोबर झाला, हे सर्व रोजचे रोज आम्ही ऐकतोच आहे. मोदीजीचे अच्छे दिन आम्हाला असा वाटत होता तर मोदीजी आल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून पेट्रोल डिझेल आम्हाला मोफत भेटल. जे आम्हाला 400 रुपयामध्ये गॅस मिळणार होती ती गॅस आम्हाला 100 रुपयात मिळेल, पण ती 100 रुपयाची गॅस आम्हाला 900 रुपयात घ्यायची वेळ आली. आणि जे पेट्रोल डिझेल जे $140 असताना काँग्रेस सरकारने आम्हाला 70 रुपये डिझेल आणि 80 रुपये पेट्रोल दिला, ते 140 रुपयाची जागी हा $68 असताना आम्हाला 70 आणि 80 मध्ये घ्यायची वेळ येतो. म्हणजे सरकारचा किती अन्याय आहे लोकांच्या बाबतीत. तसंच जीएसटी म्हणजे प्रत्येक गोष्टीला पब्लिकच्या खिशात कसा हात टाकायचा हे काम सरकारचे काम व्यवस्थित यशस्वी चाललेलं आहे. आणि आज एवढा असताना, एवढे पब्लिकची लूटमार करत असताना हे शासन कर्जबाजारी शासन झालेलं आहे.
आतापर्यंत या सरकारने दिलेले आश्वासन हे जे सरकार स्वातंत्र्य झाल्यानंतर त्या सरकारने काम केलं, आजचं 5 वर्ष सरकार म्हणजे त्यांनी काय केलं काम? आता 70 वर्षे ह्या लोकांनी काय काम केलं, तर तो स्वातंत्र्य झालं तेव्हा नेमकी ह्या देशामध्ये काय होतं याचा देखील अभ्यास त्यांनी करावं. जिथं सुई देखील बाहेर आणावं लागली, अशा प्रकारचं देश उभं करण्याचं, गरिबी हटवण्याचं, बेकारांना घर देण्याचं, त्यांना अन्नदान, ज्यांच्या अंगावर कपडे नव्हते त्यांना कपडे देण्याचं, हे सगळं काम त्या काळामध्ये काँग्रेसच्या सरकारने, राष्ट्रवादीच्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून हा देश उभा राहिलेला आहे. सर्वांचे दुःख जाणारं नेतृत्व काँग्रेस राष्ट्रवादीकडे आहे. एवढं त्या निमित्ताने आपल्याला सांगायचं वाटतं. अधिक न बोलताना पुन्हा एकदा सर्व आले, सर्वांचा या जिल्ह्याच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो आणि माझे विचार संपवतो. त्याचबरोबर सुरेश टावरे साहेबांना आपण सर्वांनी रात्रंदिवस आपण स्वतःच उमेदवार समजून त्यांचं काम करावं एवढं आवाहन करून माझे विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भिवंडी लोकसभा दादा, 2009 पूर्वी ही भिवंडी लोकसभा म्हणजे पालघर पूर्ण जिल्हा या मतदारसंघात होता. त्यावेळेस सतत काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी आता निवडून जायचा. त्याचं एकमेव कारण आदिवासी बहुल भाग हा काँग्रेसला मानणारा आणि भिवंडीचा मतदार हा काँग्रेसला मानणारा होता. त्यानंतर कल्याण बदलापूर हा भाग या मतदारसंघात आल्यानंतर या ठिकाणी पहिल्यांदा जी 2009च्या डिलिमिटेशन नंतर जी निवडणूक झाली त्यामध्ये पहिली निवडणूक जर कोणी लढली असेल तर काँग्रेसचे उमेदवार टावरे साहेब, आणि त्यावेळी ते निवडून आले. कारण त्यावेळेस सुद्धा हीच आघाडी आपली त्यावेळेस होती. मध्यंतरी बरंच पाणी वाहून गेलं. आपण बघितले, विधानसभेची निवडणूक झाली, त्यानंतर मागची लोकसभेची निवडणूक झाली, मोदी लाटेत त्या ठिकाणी भले भले गेले, परंतु त्या ठिकाणी नाईक साहेबांची 8 दिवसामागची भाषणं आहेत, मी युट्यूबवर जरा ऐकलं. परवा 4 दिवसाचं भाषण होतं आणि परवाचं एक भाषण होतं. 4 दिवसापूर्वीच्या आपल्या भाषणाने, आपल्या कणकण आवाजाने आमच्या तरुणांना रक्त सरजलेलं आहे. कारण आमच्या कार्यकर्त्याला कोणी हात लावेल तर त्याची पाठीची साल काढण्याची भूमिका आपण त्या ठिकाणी मांडली आणि ती योग्यच आहे. कारण आता तरुण रक्तात तसाच आवाज लागतो. आपण वास्तव भूमिका त्या ठिकाणी मांडली. एक परवाचं भाषण बाबाजी पाटलांच्या सभेतलं भाषण मी आपलं ऐकलं. त्या भाषणात या मोदी साहेबांनी जे निर्णय घेतले ते कसे चुकीचे आहेत, जनतेला कसे उल्लू बनवतात याचं उदाहरण आपण त्या ठिकाणी स्पष्टपणे दिले. आणि तोच धागा पकडून कालचं राज साहेबांचं भाषण या आपल्याच भाषणाचा संदर्भ त्या ठिकाणी होता. पूर्ण त्यांचंही भाषण ऐकलं आणि आपलंही भाषण ऐकलं. आणि म्हणून या ठिकाणी नाईक साहेबांनी नेते बेचेची नाव कधीच घेतली नाही. झाड कोणाला फांद्या कधी छाटत नसतं, झाडाच्या मुळावर राहण्याचं काम नाईक साहेब त्या ठिकाणी केले आणि आमच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आपण बळ देण्याची भूमिका या ठिकाणी घेतली. या लोकसभेमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहे. त्या 6 विधानसभेत एकटाच आपला आघाडीचा आमदार या ठिकाणी आहे. या ठिकाणी जर बघितलं की हा पूर्वीपार अँटी काँग्रेसचा मतदारसंघ, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक बूथ वाईज आमचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. आमच्या या ठिकाणी वाड्याचे कार्यकर्ते या मतदारसंघाचे दादा आहेत. 326 बूथ आहेत. 326 बूथ पैकी 50 बूथ आमच्या वाड्यामध्ये जो पण आपला जो लीड आहे त्यापेक्षा अधिक या ठिकाणी वाढेल. वाड्याचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, तिथले बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते काम करतात, तिथले काँग्रेसचे कार्यकर्ते, त्यांनी एक त्यांची संयुक्त बैठक ही त्या ठिकाणी घेऊन त्यांचं नियोजन त्या माध्यमातून करू आणि एकत्र प्रचाराच्या माध्यमातून नियोजन झालं तर नक्कीच पहिला लीड आपण वाड्याच्या 50 कोटी करून 4 ते 5 हजार लीड आपण त्या ठिकाणी देऊ शकतो.
आपल्याला भरून काढायचे असेल तर पुन्हा एकदा आपल्याला सुरेश टावरे साहेबांना निवडून आणायचं आणि त्याच्यासाठी आपण फक्त बोलून जमणार नाही, टाळ्या वाजून जमणार नाही. आता आपल्याकडे दिवस कमी आहे, कामाला आपण तळागाळापासून आपण लागलं पाहिजे. या ग्रामीण भागातले प्रश्न असतील, शहरी भागातले प्रश्न असतील, अनेक प्रश्न आहेत. तर शहापूर सारख्या परिसरातला आमच्या मुंबईपासून म्हणजे मुंबईचे 36 मतदारसंघ म्हणजे 36 आमदार.
निवडणूक नाही किंवा पंचायत समितीची निवडणूक नाही. 2014ला एक वेगळं वातावरण होतं, वेगळं आपल्याला आमिष दाखवण्यात आले, वेगवेगळे प्रलोभन दाखवण्यात आले, फकीर झाले, प्रधान सेवक झाले, नाही नाही ते झाले. शांघाय बनवायचं होतं इंडियाला, जपान बनवायचं होतं, साहेब नेपाळपर्यंत येऊन बनवून ठेवलंय त्यांनी. आणि भारताला आता हे चौकीदार जे नेपाळवरून यायचे ते बंद व्हायला लागले. जेव्हा ग्रुपवर मेसेज येतात तेव्हा म्हणतोय आम्ही की जर गुगलवर, इलेक्ट्रॉनिक्स मीडियावर किंवा गुगलवर सर्च केला, जर तिथे चौकीदार टाकलं तर चौकीदार चोर आहे म्हटलं, तुम्ही अर्धच लिहिता, चौकीदारच लिहिता, तर चौकीदार चोर आहे असं पण लिहा तुम्ही, म्हणजे इथल्या जनतेला त्याचं प्रचिती येईल. अनेक प्रलोभनं दाखवली, काहीही बोलतात, जे दिसत नाही ते बोलतात. उज्ज्वला गॅसच्या नावाखाली 2 करोड आम्ही गॅस वाटप केले, कारण ते मोजता येत नाही, दिसत नाही. 14 करोड काही संडास बनले, मोजू शकत नाही, दिसत नाही. पण साहेब, या सरकारने 4.5 वर्षात जी सर्वसामान्यांची, शेतकऱ्यांची जी फसवणूक केलेली आहे, जी बेरोजगारांची फसवणूक केलेली आहे, जी विद्यार्थ्यांची, एकही विद्यापीठ या सरकारने 4.5 वर्षामध्ये केलं नाही. या कुठल्याही महाराष्ट्रामध्ये बघा तर एकही MIDC या आलेली नाहीये. जी पण येथे विकास झालेला आहे तो काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळात झालेला आहे. मला अभिमान आहे का मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता आहे, मी आघाडीचा कार्यकर्ता आहे आणि आम्ही पूर्ण शक्ती टावरे साहेबांच्या मागे लावणार आहोत. आणि ती पूर्वीपासूनच लावलेली आहे. माहितींचा आमचं ते धावपळीत होते, परंतु त्यांच्याशी आमचा संपर्कात होतो. टावरे साहेब आपल्याला वेळ मिळत नव्हता, पण त्यांच्याशी संवाद आमचा चालू होता. तुम्ही तिकडच्या आघाडी सांभाळा, आम्ही इकडच्या आघाडी सांभाळू. आणि कार्यकर्त्यांच्या बळावर मी म्हणतोय की शहापूर तालुका, शहापूर विधानसभा क्षेत्रामध्ये तुम्हाला भरघोस मत आणि भरघोस लीड आम्ही देणार, या आम्ही कार्यकर्त्यांच्या बळावर तुम्हाला.
आदरणीय सुरेशजी टावरे साहेब निवडून आल्याशिवाय राहणार नाही असं चित्र या ठिकाणी दिसत आहे. केवळ एका मेसेजवर, फोनवर एवढे कार्यकर्ते, फक्त पदाधिकारी उपस्थित आहेत, तर मतदार किती असतील याचा अंदाज तुम्ही घेऊ शकता. सुरेश टावरे साहेबांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर सर्वसामान्यांचा, जनसामान्यांचा नेता म्हणून त्यांची ख्याती या ठिकाणी आहे. 2009 मध्ये ज्या ठिकाणी त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांनी अपेक्षितपणे विजय मिळवला, तसाच विजय या 2019 मध्ये आपल्याला चालू घ्यायचा आहे. कोणाचा वाढदिवस असो, दिवस असो, मंगलकार्य असो, लग्न असो, सुख दुःखामध्ये जाणारा हा नेता सर्व भिवंडी लोकसभा मतदारसंघातील 6च्या 6 मतदारसंघामध्ये, विधानसभेच्या मतदारसंघामध्ये फिरत असतो. सर्वसामान्य कार्यकर्ता असो, पदाधिकारी असो, स्वतःच्या पक्षाचा असो किंवा इतर पक्षाचा किंवा विरोधी पक्षाचा कार्यकर्ता असो, त्याला भेटल्याशिवाय हा नेता राहत नाही. कुठलाही घमंड नाही, कुठलाही गर्व नाही, स्वाभिमान नाही आणि केवळ समाजकार्यासाठी वाहून घेणारा हा नेता या ठिकाणी आपल्याकडे उमेदवार म्हणून उपस्थित आहे. आणि म्हणूनच बहुजन विकास आघाडीतर्फे पालघरची सीट आम्हाला सोडल्यानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी, बहुजन विकास आघाडी महाआघाडीच्या वतीनं बहुजन विकास आघाडीचा पाठिंबा या भिवंडी मतदारसंघामध्ये आम्हाला द्यायला या ठिकाणी आपण सांगितलं. नुकताच आम्ही आपली भेट त्या ठिकाणी घडवून आणली आणि खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी भाजप मित्र पक्षाने जी काही या 5 वर्षात घाण करून ठेवलेली आहे, जे काही वाटोळं देशाला लावलेलं आहे, ते वाटोळं पुसण्याचं काम हे भिवंडीमधून आपल्याला सुरू करायचं आहे. आणि म्हणूनच भिवंडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी पुरस्कृत मित्र पक्षाचा उमेदवार या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचा आहे.